पुणे शहरात झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखाली करण्यात आलेल्या सातशे त्रेसष्ट कोटींच्या टीडीआर घोटाळ्याचा आता पर्दाफाश झाला आहे. जनता वसाहत टीडीआर प्रकरणात SRA आणि दोन मोठ्या बिल्डरांच्या संगनमताने जमीन मूल्य वाढवण्याचा प्रयत्न अखेरीस फसला आहे. नगररचना मूल्यांकन विभागाने या जागेचा रेडी रेकनर एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास नसून प्रत्यक्षात फक्त पाच हजार सातशे वीस रुपये प्रति चौरस मीटर इतका असल्याचे स्पष्ट केले आहे. म्हणजेच जवळपास सात पट अधिक किंमत दाखवून सातशे त्रेसष्ट कोटींच्या टीडीआरचा खेळ रचला गेला होता. घटनेचा आलेख पाहिला तर पर्वती येथील फायनल प्लॉट क्रमांक पाचशे एकोणीस, पाचशे एकवीस आणि पाचशे एकवीस ब यांच्या जागेवरील झोपडपट्टी एसआरएने ताब्यात घेण्याचा प्रस्ताव मंजूर केला होता. त्यानंतर या जागेचा मोबदला Parvati land developers L L P यांना टीडीआर स्वरूपात देण्यास मंजुरीही मिळाली होती. पण जमिनीचे मूल्यांकन करताना सिटी सर्वे क्रमांक सहाशे एकसष्टचा दर लागू करून किंमत एकशे दहा कोटींवरून थेट सातशे त्रेसष्ट कोटींवर नेण्यात आली होती. वास्तविक पाहता पार्क आरक्षणाच्या रेडी रेकनरनुसार या जागेचा दर फक्त पाच हजार सातशे वीस रुपये इतकाच होता. पण एसआरएने जाणून बुजून जास्त दर लागू करून खोटे मूल्यांकन करवून घेतले होते. या प्रकरणात एसआरएचे तत्कालीन सीईओ निलेश गटणे, त्यांचे सल्लागार आणि काही वरिष्ठ अधिकारी सहभागी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आता नगररचना मूल्यांकन विभागाने पुन्हा तपासणी करून खरा रेडी रेकनर दर निश्चित केला असून त्यामुळे टीडीआर घोटाळ्याची पुष्टी झाली आहे. मात्र अजूनही संबंधित अधिकारी आणि सल्लागारांविरुद्ध कारवाई होईल का, हा प्रश्न मात्र कायम आहे. राज्य गृहनिर्माण विभागाने या संपूर्ण लँड टीडीआर प्रक्रियेला स्थगिती दिली असून एसआरएला वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या संपूर्ण प्रकरणाने SRA आणि बिल्डर लॉबीच्या संगनमतावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. पुण्यातील जनतेच्या जागेवर टाकलेला हा अब्जावधींचा डाव आता उघडकीस आला आहे आणि सर्वांचेच लक्ष आता पुढील कारवाईकडे लागले आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.